पाण्याचा एक थेंबही न टाकता अगदी कमी मसाल्यामध्ये आज आपण हे वांग बनवत आहोत. आता 6 ते 7 असे कवळे वांगे घेतलेले आहे, ते मधोमध असे कापून घेतलेले आहे. आता कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं. तेल थोडंसं तापलं की हे वांगे सगळ्यात आधी तेलामध्ये थोडेसे शिजून घ्यायचे आहे. वांगे शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे वांग्यालाही चव छान येईल. फक्त 2 ते 3 मिनिटं या पद्धतीने सगळीकडे मीठ आणि तेल लागल्या जाईल या पद्धतीने वांगे हलवून घेतले. 2 मिनिटं वाफ द्यायची. तेवढ्या वेळेमध्ये आता मसाला काढून घ्यायचा आहे. एक कांदी लसूण घेतला, तोही भाजून 9 ते 10 मिरच्या घेतल्या, तिखट आवडीनुसार घेतलेल्या आहे, त्याही थोडेसे असे काळे टिपके होईस्तोवर भाजले. शेंगदाणेही खमंग असे भाजून घेतले. 1 चमचा छोटा चमचा जिरे आणि धने घेतले, ते या पद्धतीने पाणी न टाकता वाटून घेतलेले आहे. आता या मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता वांग्यालाही वाफ देऊन ते थोडेसे थंड होण्यासाठी ठेवलेले आहे. वांग्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्या अंदाज घेऊन थोडंसं मीठ मसाल्यामध्येही टाकलं. मसाल्याला मीठ सगळीकडे लागन या पद्धतीने मसाला कालवून घेतला. आता वांग्यालाही चांगली वाफ बसलेली आहे. अगदी 1 ते 2 मिनिटं थोडे थंड होऊन द्यायचे. वांगे ताटात काढून घेत आहे. वांगे थंड झालेले आहे, म्हणजे हाताला सहन होईल एवढे हे वांगे थंड झालेले आहे. यामध्ये जो आपण मसाला केलेला आहे तो मसाला सगळ्या वांग्यांमध्ये घालून घ्यायचा.
या पद्धतीने सगळा मसाला दाबून दाबून असा वांग्यामध्ये घातलेला आहे. आता ज्या कढाईमध्ये वांगे शिजून घेतले होते त्याला मिठात त्याच्यातच एक चमचा तेल टाकायचं. या वांग्यामध्ये एक थेंबही पाण्याचा टाकायचा नाही. आता एक चमचा मोहरी ती थोडीशी तडतडली की त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहे. फक्त एकदा या पद्धतीने वांग बनवून बघा, कायम याच पद्धतीने वांग बनवाल, एवढं चविष्ट असं कमी मसाल्यामध्ये हे वांग केलेले आहे. आता एक चमचा हळद टाकायची. हळद तेलामध्ये चांगली तळून घेतल्यानंतर कच्ची हळद न टाकता तेलात हळद टाकली की भाजीला कलरही छान येतो आणि हळदीचा थोडासा जो कडवटपणा असतो तोही जातो. आता हे मसाला घातलेले वांगे यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित असं हलवून घेतलं. दिसतानीच खूप छान असे हे वांगे दिसत आहे. फक्त एकदा या पद्धतीने वांग बनवून बघा. आता एकदम लो हीट ठेवायची आणि याला 2 मिनिटं वाफ द्यायची, म्हणजे मसालाही शिजला जाईल आणि वांगही शिजला गेलेला आहे. एकदम छान असं हे वांग झालेलं आहे. एकदा या पद्धतीने नक्कीच बनवाल, कायम याच पद्धतीने बनवाल, एवढं चविष्ट असं हे वांग लागतं.